राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सुभाषनगर संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मिरज दिनांक एकतीस सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालयाची मदत होईल राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सामान्य माणसाच्या पाठीशी राहून त्यांना न्याय मिळवून द्यावा अशा सूचना राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी दिल्या राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक का विभागाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार इद्रीस नाईकवाडी यांच्या हस्ते राष्ट्रवादीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष हर्षल भैया सावंत यांच्या सुभाषनगर येथील राष्ट्रवादी अजित पवार पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले याप्रसंगी आमदार इद्रीस नाईकवाडी हे बोलत होते आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा ग्रामीण व विवेकानंदने रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबीर व ऑपरेशन शिबीर आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरात शेकडो बांधवांनी याचा लाभ घेतला राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष भैया सावंत यांनी सामाजिक भावनेतून राबवलेल्या या उपक्रमाला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला आणि याप्रसंगी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा प्रमुख महादेव दबडे भारतीय जनता पक्षाचे कार्यकारिणी सदस्य आणि शिवप्रतिष्ठानचे हनुमंत पवार राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड राष्ट्रवादीचे मिरज तालुका अध्यक्ष राजूभाऊ शेख राष्ट्रवादीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष वासिम नायकवाडी विलास सावंत उपेंद्र सावंत सौ राजश्री सावंत सुशील घोडके विक्रांत कुलकर्णी तुषार माने बबन चावरे इम्रान मुजावर इम्तियाज अली श्रेयस सावंत सागर वाघमारे यांच्यासह राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते मिरज मालगाव रस्त्यावरील हे कार्यालय भविष्यात सर्वसामान्य माणसाचे आधार केंद्र ठरेल असा विश्वास यावे अनेकांनी व्यक्त केला प्रारंभी राष्ट्रवादी पार्टीचे सांगली जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष हर्षल भैया सावंत यांनी या संपर्क कार्यालयामागचा उद्देश स्पष्ट केला डॉक्टर नेहा हर्षल सावंत यांनी उपस्थितांचे स्वागत केले राष्ट्रवादी अजित पवार पार्टीच्या या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला त्यामुळे सुभाषनगर परिसरातून या उपक्रमाचे कौतुक होत आहे उपाध्यक्ष निरज पुरु भाग जिथे स्टार्ट होतो तो भाग म्हणजे निरज शहराला लागून असणारा आणि पूर्व भागाशी जोडला जाणारा सुभाषनगर या भागात आमच्या पक्षातच या ठिकाणी संपर्क कार्यालय काढले आहे त्याचं उद्घाटन दीक्षकपणाला सर्वच कार्यकर्ते सर्व पदाधिकारी आमचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महावेजे आणि सर्वच आमच्या शहकऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडतोय खऱ्या अर्थानं आमचे नेते आदरणीय ददा पवार यांचा आता फोकस आहे की आपली प्रत्येक शासकीय योजना प्रत्येक दारापुंदी प्रत्येक कुटुंबाच्या दाराबंदी गेली पाहिजे जे जे गरज होत आहेत जे जे इच्छुक आहेत आणि जे जे त्या योजनेसाठी पात्र आहेत त्या सर्वांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे ही प्रायोरिटी आता आमच्या ठरवली आहे आणि त्यानुसारच अलीकडेच पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख गणेब तालुका प्रमुख माधीराज रद्दे यांनी तसं पद्धतीने काही जेव्हा घेतलेला त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि खऱ्या अर्थाने ह्या भागाला तरी एका चांगल्या पक्षाची चांगल्या कार्यकर्त्यांची घोषित झाली कारण ह्या भागातले अनेक नागरिक ना। प्रश्न ना। आहेत जे अद्यापही प्रलंबित आहेत एक तर सातत्याने विधानसभेच्या दृष्टिकोनातनं हा भाग पूर्व भाग हा जोडला गेला दुसऱ्या मतदारसंघाला आता काही दिवसासाठी म्हणून हा मतदारसंघ हा भाग आला पण याकडं पाहिजे जेवढं लक्ष पाहिजे होतं किंवा जेवढं विकसित व्हायला पाहिजे होतं तो ते झालं नाही ते दुर्दैवानं आम्हाला या ठिकाणी करावं पण आता होणार नाही कारण पाच वर्ष आम्ही सत्तेत आहोत आणि आमचा पक्ष सत्तेत आहे आणि आमच्या इथं सत्तेत असताना आमची इथं काम करणारी जनमानसात जाणारी टीम जनमानसांचा आपले पण असणारी टीम आमच्याबरोबर आहे त्यामुळे या पाच वर्षाच्या काळात निश्चितपणानं आणि मोठा आमलाग्र बदल या भागात झालेला आपल्याला दिसेल हर्षद सावंत सारखे एक दिवसूत कार्यकर्ते आज आमच्या पक्ष ठिकाणी काम करतात काम करत असताना एखाद्या ठिकाणी चांगलं असावं जिथे लोकांना आपलं पण वाटावं आपला कुठलाही प्रश्न असतो ते आपण तिथे गेल्यानंतर तो, तो प्रश्न मार्गी लागतो आणि आपल्याला मदत होते ही विश्वासाची भावना इतक्या लोकांच्यात आहे आणि म्हणूनच त्यांनी आज या कार्यालयात या ठिकाणी सुसज्ज एक चांगलं एकदम नीट नेतं कार्यालय त्यांना त्या ठिकाणी सुरू केले मी त्यांना त्यांच्या कार्यालयाला या कार्यालयात चालणाऱ्या कामाला विषयी शुभेच्छा देतो निश्चितपणानं या कार्यालयात या भागातल्या नव्हे तर सर्वांना चांगल्या पद्धतीनं त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि मदत करण्यासाठी होईल आणि ते लोकांचे जीवन मला निश्चितपणाने या पुढच्या काळात बदल दिसेल अशी अपेक्षा या निमित्तानं बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज